नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला आता या ज्या सगळ्या व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला सेकंड ओ टी पीसाठी ऑप्शन बरेच देत आहे. दररोज वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन देत आहे. त्याप्रमाणे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी ekyc केली का? सेकंड ओ टी पीमध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे ऑप्शन सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही नंबर टाकले का आणि तुमची ekyc success झाली का? सेकंड ओ टी पी टाकल्यानंतर तुमची ekyc success झाली का? प्लीज मला कमेंट करा. हां सर्व ताई, काय होतं माहिती आहे का, आपल्याला जर कळालं ना, म्हणजे तुम्ही मला कमेंट केली ना तर कसं होतं, बाकीच्या बहिणींना पण मला सांगता येतं आणि मग त्या बहिणींना पण हिंमत येते की चला आता अशा पद्धतीने तुम्ही सेकंड ओ टी पी टाका आणि यशस्वी करा तुमची ekyc, हो की नाही? तर लाडक्या बहिणी बघा, आपण खूप महत्त्वाचा व्हिडिओ बघणार आहोत आज. पती वडील दोन्ही नाहीत आणि ज्या बहिणी निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत आणि ज्या बहिणींना माझ्या कोणीच नाही, अशा सर्व बहिणींनी ekyc करताना सेकंड ओ टी पीसाठी कोणता आधार क्रमांक टाकायचा आहे, कोणता आधार नंबर टाकायचा आहे आणि आपली ekyc कशी सक्सेसफुल करायची आहे, हे आपण सर्व महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये समजून घेऊया, जाणून घेऊयात. लाडक्या बहिणी बघा, ई सेवा केंद्र जे आहे ना, महा ई सेवा केंद्र असतं की तिथूनच मी माझ्या तीन मैत्रिणींचे फॉर्म भरले होते आणि त्यांचे फॉर्म सक्सेस झालेले आहे, त्या लाभ घेत आहेत. तर लाडक्या बहिणी, महा ई सेवा केंद्र जे आहे तिथून मी त्यांना कॉल केला आणि त्यांनी सगळं सांगितलं, कारण की एवढं फेमस आहे ते महा ई सेवा केंद्र आणि तिथे दिवसभर रोज खूप गर्दी असते. कारण की तिथल्या ज्या मॅडम आहेत ना, त्या मॅडम खूप म्हणजे तिथल्या मॅडम फार कोऑपरेटिव्ह आहेत आणि त्या खूप चांगलं बोलतात आणि सगळ्यांशी चांगले वागतात आणि सगळ्यांच्या समस्यांवर पर्याय सांगतात. आणि म्हणूनच तिथे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत ना लाडकी बहीण योजनेचे, त्यांचे सर्वांचे सक्सेस झालेले आहेत, त्यांना सर्वांना लाभ मिळत आहेत. त्यामुळेच मी तिथे, म्हणजे खूप लांब आहे ते, पण तरीसुद्धा मी तिथे गेली आणि तीन मैत्रिणींचे मी फॉर्म भरून दिले होते आणि त्यांचे फॉर्म सक्सेस झालेले आहेत आणि त्या बहिणींना लाभ येत आहेत. तर म्हणूनच मी तुम्हाला परत त्याच मॅडमला मी फोन केला आणि त्या मॅडमला सांगितलं की असे असे प्रॉब्लेम आहेत तर काय करायचं, अशा समस्या आहेत तर काय करायचं. त्यांनी स्वतः ही समस्यांवर उपाय सांगितलेला आहे, कारण की त्या म्हणाल्या की मी अशाच पद्धतीने बाकीच्या बहिणींची सुद्धा ekyc केली आणि त्यांची ekyc success करून दिली, सक्सेस केलेली आहे, असं त्या मॅडमने सर्व सविस्तररित्या मला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर आपण बघूयात. हां,
मुलं असतील ना, मुलं त्यांची.
त्यांच्या नाही, आता समजा ज्यांना कोणाला काहीच नाही आहे, कोणीच नाही आहे, एकट्या आहेत, काही बहिणी एकट्या आहेत आणि काही बहिणी निराधार आहेत, मग काही बहिणींना पती वडील दोन्ही नाही आहेत, मग त्यांनी ekyc कशी करायची? कोणाचा नंबर द्यायचा सेकंड ओ टी पी साठी?
आता प्रॉब्लेम असा आहे की ज्यांची मुलं आहेत, विधवा आहेत किंवा वडील नाही आहेत, पती नाहीत, अशा लोकांना आहे ना मुलांचं सांगितले, पण ज्यांना कोणच नाही त्यांचं काय करता येईल ते काय सांगता येत नाही बघा.
हां. हां. बर बर.
भावाचं टाकून द्या.
भावाचा, हां हां. जर भाऊ असला तर भावाचा.
हां, भावा भावाचं चालू शकतं. भावाच्या घरातून दोन लोक चालू शकतात, बहीण आणि भाव बायको दोघांचं चालू शकतं नाही का?
बरोबर, हो.
हां हां.
सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचं सांगितलं बघा. ज्यांना मुलगा आहे ना, ज्या बहिणींना मुलगा आहे, पती आणि वडील नसलं तर चालेल. म्हणजे तुम्हाला जर आता ज्या बहिणी अशा आहेत की त्यांना पती आणि वडील नाही आहे, तर त्यांनी त्यांच्या मुलाचा आधार नंबर टाकला तर तुमची E K Y C second O T पीमध्ये तुम्ही तुमच्या मुलाचा आधार नंबर टाकला तर तुमची ekyc ही सक्सेस होणार आहे. आणि ज्या बहिणींना म्हणजे भा भाऊ आहे ना, ज्या बहिणींना भाऊ आहे त्या बहिणींनी भावाचा आधार नंबर टाका सेकंड ओ टी पीसाठी. हे तुम्ही स्वतः लाईव्ह ऐकलं, मी तुम्हाला लाईव्ह ऐकवलं आहे. डायरेक्ट मी तुम्हाला ऑडिओ क्लिप ऑडिओ क्लिप मी ज्यांच्याशी बोलले ते ऑडिओ क्लिप मी तुम्हाला इथे लावलेली आहे, कारण की तुमचा विश्वास कसा होईल ना त्याच्याशिवाय. कारण की मी असं सांगते तर कोणी बहिणी विश्वास करत नव्हत्या, त्यामुळे मला स्वतःला कॉल रेकॉर्डिंग करून ती ऑडिओ क्लिप मला यामध्ये टाकावी लागली, म्हणजे तुम्हाला विश्वास होईल. या मॅडम आहे महा ई सेवा केंद्राच्या मेन मुख्य मॅडम. तर तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, संपूर्ण हे लक्षात घ्या तुम्ही, महत्त्वाचं आहे. आणखीन मी तुम्हाला याच माझ्या व्हिडिओमध्ये मी महत्त्वाचे पुरावे दाखवत आहेत की ज्या बहिणींनी सेकंड ओ टी पी टाकून, म्हणजे कोणाकोणाचा सेकंड ओ टी पी आपण टाकू शकतो आणि तुम्ही तुमची ekyc success करू शकतात, हे मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आणखीन पुरावे दाखवत आहे. लाडक्या बहिणी, मला तुमच्यासाठी तुम एवढीच माझी तडफड तडफड चालू आहे की तुम्ही फक्त ekyc करा, म्हणजे तुमचा लाभ यापुढे सुरू राहील. एवढ्याचसाठी माझे दररोज प्रयत्न चालू आहे. तर लाडक्या बहिणी बघा, सेकंड ओ टी पीसाठी म्हणजे जेव्हा तुम्ही ekyc करतात ना वेबसाईटवर, पहिल्या ओ टी पीसाठी तर तुम्हाला स्वतःचाच आधार नंबर टाकायचा आहे, तिथेच तुमची पूर्ण म्हणजे अर्धी के वाय सी तर तुमची तिथेच पूर्ण होते. आणि जेव्हा सेकंड ओ टी पी आहे तुम्हाला जिथे लागतो आहे ना, तिथे तुम्ही आणखीन कोणाकोणाचे तुम्ही आधार नंबर टाकू शकतात आणि त्यांची म्हणजे माझ्या मला ज्या बहिणींनी कमेंट केलेली आहे त्या बहिणींची ekyc त्यांनी सक्सेस केलेली आहेत सेकंड ओ टी पी टाकून. तर दोन ऑप्शन तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे की एक तुम्ही मुलाचा, तुम्हाला जर मुलगा असेल तुम्ही मुलाचा टाका सेकंड ओ टी पीसाठी आधार नंबर तुमच्या मुलाचा टाका, आणि जर तुम्हाला मुलगा नसेल तर तुम्हाला जर भाऊ असेल तर तुम्ही भावाचा टाका. म्हणजे तुम्ही तुमच्या भावाचा जर आधार नंबर टाकला सेकंड ओ टी पीसाठी तरीसुद्धा तुमचं ekyc ही शंभर टक्के सक्सेस होणार आहे. आणखी एक पुरावा मी तुम्हाला दाखवते बघा यामध्ये बघा, माँ का आधार नंबर डाला, सेकंड ओ टी पी success है. ताई आपका खूप खूप धन्यवाद. दीदी जी आपका, आप हमारे लिए फाइट कर रहे हो, आपलं खूप खूप धन्यवाद. E K Y C successfully done for second O T P के लिए. बघा तुम्ही स्वतः हे लाईव्ह तुम्ही बघा ताई, तुम्हाला मी लाईव्ह कमेंट दाखवते. बघा मला या ताईची कमेंट आलेली आहेत आणि या ताईचं नावसुद्धा आहे. बघा इथे काय आहे, रजत रजत कंसवाळ, रजत कंसवाल असं नाव आहे त्यांचं. तर ह्या भावाने ekyc केलेली आहे आणि म्हणजे ज्यांची कोणी केली असेल, बहीण असेल, पत्नी असेल, जे कोणी असेल, आई असेल, तर त्यांनी कोणाचा आधार नंबर टाकलाय बघा, माँ का आधार नंबर डाला सेकंड ओ टी पी के लिए और सक्सेस हो गया. तर तुम्ही तुम्ही स्वतः बघा ताई, तुम्ही स्वतः आता हे सगळं सांभाळा, ॲडजस्ट करा. तुमच्या फॅमिलीमध्ये जो कोणी अवेलेबल आहे ना, बहीण, आई किंवा भाऊ किंवा मुलगा, या सगळ्यांचे तुम्ही आधार नंबर तुम्हाला चालू शकतात सेकंड ओ टी पीसाठी. तर सर्व ताई लक्षात घ्या, काही काळजी करू नका. तुमच्याकडे आई असेल तर आईचा नंबर टाका, भाऊ असेल तर भावाचा टाका, मुलगा असेल तर मुलाचा टाका. आणखीन एक पुरावा बघा काय आहे, मी तुम्हाला दाखवते, माझ्याच चॅनलवर आलेला आहे. आईची के वाय सी मी मीच बघा, मी तिच्या मुलाचा आधार घालून केली, झाली सक्सेस. बघा मी तुम्हाला म्हटलं ना आता, म्हणजे त्यांची मुलगी असेल ही, म्हणून ती म्हणते की तिचा मुलाचा आधार नंबर टाकला असं म्हणते. तर बघा मुलाचा आधार नंबर आत्ता ekyc मॅडमच्या, सॉरी ई सेवा केंद्रामधल्या ज्या मॅडम पण बोलल्या की नाही की तुम्ही मुलाचा आधार नंबर टाका सेकंड ओ टी पीसाठी, आणि हे बघा त्यालाच हे मी तुम्हाला पुरावा दाखवते. इथे सुद्धा काय सांगत आहे, हे कोण आहे या ताईंचं मी तुम्हाला सांगते नीट नाव बघा, स्वप्नाली मिस्त्री, स्वप्नाली मिस्त्री म्हणून आहेत. यांनी यांच्या आईचा आधार नंबर, मुला आईने मुलाचा आधार नंबर टाकून सक्सेस केलेली आहे सेकंड ओ टी पीसाठी. बघा ताई मी जालना येथून बोलत आहे, मा वडील आहे, मा वडील ना पती डिवोर्स झालेला आहे. मी माझ्या मोठ्या मोठ्या भावाचा आधार देऊन के वाय सी केली, माझी के वाय सी झाली रात्री आठ वाजता. बघितलं का, ही जालन्याची ताई आहे. या ताईचं नाव काय आहे बघा, सुषमा जोशी. सुषमा जोशी ही जालन्याची ताई आहे आणि या ताईने तिच्या मोठ्या भावाचा आधार नंबर टाकून सेकंड ओ टी पी, मोठ्या भावाचा आधार नंबर टाकला सेकंड ओ टी पीसाठी आणि तिने तिचं e K Y C success केलेली आहे. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व लाईव्ह पुरावे दाखवते ताई. तुम्ही सर्व बहिणी व्हिडिओ समजून. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या सख्या बहिणी, सर्व माझे ऑडियन्स, संपूर्ण माझे यूट्यूब फॅमिली, सर्व माझे सबस्क्रायबर्स आणि सगळेजण माझे जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे, लवकर ई के वाय सी करा. मी तुम्हाला दररोज तुमच्यासाठी दररोज नवीन नवीन प्रयत्न चालू आहे, नवीन नवीन मी तुम्हाला पुरावे आणत आहे. तर सर्व माझ्या बहिणी, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल जे आहे तो ऑल पर्याय तुम्ही निवडा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. हां, प्लीज सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा. हां, माझ्या सगळे ऑडियन्स, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, सगळेजण व्हिडिओला लाईक करा. हां, आणि चॅनल सबस्क्राईब करा. मला तुमचे सहकार्य, तुमचं प्रेम, तुमचं प्रेम मला मिळू द्या, तुमचे सहकार्य मला मिळू द्या. हां ताई.